चला मित्रांनो, सहकार्य करा. चला मित्रांनो, चला मित्रांनो, सुपर सुपर रेड संदीप वाघरांचा रडार.
अतिशय छान पद्धतीने सुपर रेड त्यांनी मारले.
बघू आपल्या संघासाठी निलेश गोडगावच्या संघांना वाघराच्या प्रांगणात आपल्या संघासाठी खोलवर चढाई करत असताना बघू. इकडचा तिकडे, तिकडचा इकडे, आपल्या संघासाठी रेड करत असताना बघूया वाघरांच्या प्रांगणात. चला इकडे महालक्ष्मी वाघजाई वर्सेस. चला मित्रांनो, धन्यवाद. मित्रांनो, महालक्ष्मी वाघजाईचा उंच पुरा असा खेळाडू तांबडमाळ्याच्या प्रांगणात खोलवर चढाई करत असताना बघूया, पण तो सिंगल पॉईंट लेलोट करत असताना चला प्रतिपती उदर करत आहे तो. हॅलो, चला मित्रांनो, ग्राउंड नंबर 2 वर सामना होणारा ब मधला पहिला सामना आहे, जे गवाली शरदनगर वर्सेस जे भवानी गोडगाव. मित्रांनो चला चला मित्रांनो, लगेच सहकार्य करायचं आहे. हॅलो, ग्राउंड नंबर 2 वर चालू सामन्यामध्ये जय भवानी आणि वाघरणवाडी यामध्ये जय भवानी गोडगाव हा 13 गुणांनी विजय होत आहे. तरी हरलेल्या संघाचे आणि जिंकलेल्या संघाचे दोन्ही संघांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन.
पहिला
संदीप पहिला होता.
हॅलो, चला मित्रांनो, हॅलो, जे गौरावली शरद गोगाव वर्सेस जयवर्धन वरदानी गोरगाव. मित्रांनो चला सहकार्य करा. आपण कुठं असाल तर लवकर लवकर आपल्या जर्सीमध्ये तयार राहायचं. मित्रांनो तुम्हाला आधी सूचना दिली होती. चला कोलवर तयार करत असताना महालक्ष्मी वाघजाईच्या प्रांगणात तांबेमाळ्याचा खेळाडू. चला मित्रांनो, चला चला, परंतु हॅलो मित्रांनो, बांबूवर कुणी बाहेर जाऊ नये.
Hello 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 hello.
तशी सर मी दोन जान आहे नको त्या गडी बाबा अरे तुझे पकड होता.
काय चपल
मध्य जावा.
हॅलो, ग्राउंड क्रमांक 1 वर Vaghjai vs Tambadmal.
Hello, चला मित्रांनो, जय खेळाडू शरदनगर आणि जय भवानी गोरगाव, तुम्हाला काय तुमच्या कानामध्ये सांगायला येऊ काय? चला तुम्हाला दोन्ही संघांना 2 मिनिटाच्या अवधी होतो, तुम्ही जर आले नाही तर संघ आम्ही बाद करू.
चला ग्राउंड नंबर 2 वर,
या 5 संघाचे सामने सांगितले 2 नंबरवर आणि जय वरदानी गोरगाव ब. चला मित्रांनो, दोन्ही संघांनी ग्राउंडचा ताबा घ्यायचा आहे.
ग्राउंड नंबर 2 वर सरदवाडी वर्सेस घोडगाव या दोन्ही संघाने ग्राउंड.
अभि 3 नंबर जर्सी परिधान केलेला वाघजाई संघामधला अभि खोलवर चढाई करताना 4-1 4-1 लढत तालुक्याच्या प्रांगणात. हॅलो, हे खेळाडू शरदनगर, शरदनगर नाही शरदवाडी, आपण कुठं असाल तर या मित्रांनो. अरे आणि किती टाइम झाला, बाद करू आम्ही संघ. जय खेळाडू शरदनगर ब आणि जय वरदानी गोरगाव ब 2 मिनिटं लावलेत, 2 मिनिटाच्या आत जर आले नाही तर दोन्ही संघांना बाद केला जाईल.
हॅलो, ग्राउंड क्रमांक 2 वर घोडगाव वर्सेस शरदनगर दोन्ही संघांनी ताबडतोब ग्राउंडचा ताबा घ्यायचा आहे आणि जर दोन्ही संघ उपस्थित नाही झाले तर दोन्ही संघांना बाद केलं जाईल. मित्रांनो सहकार्य करा.
तर इथं तुम्ही बोलून गेले मित्रांनो शरदनगरवाले, आता कुठे जे पाय पडले किंवा थंडी गाव झाले काय वाद झाला, दोन्ही बाद केले संघ जातील. 2 मिनिटाच्या अवधी दिले.
3 नंबरचा जर्सी परिधान केलेला. हॅलो हॅलो, जय गवावीर शरदनगर ब आणि 5 मिनिटाचा खेळायला जाईल. 2 मिनिटं आम्ही कट करू. मित्रांनो सहकार्य करा. चला मित्रांनो लवकर. आणि ग्राउंड नंबर 1 चा सामना चालू सामना संपल्यानंतर तिथे सामना होणारा जय वरदानी करंजाई ब वर्सेस जय वरदाई जय भवानी शेने. ग्राउंड नंबर 1 वर चालू सामना महालक्ष्मी Vaghjai vs Tambadmal हा चालू सामना संपल्यानंतर तिथे होणारा सामना जय वरदानी करंजाई ब. आणि मित्रांनो टाइम नका करू यार.
चला ग्राउंड क्रमांक 2 वर शरदवाडी वर्सेस घोडगाव.
चला मित्रांनो पंच चला सामना चालू करा. एक गडी ना दोन गडी चालू करा तुम्ही सामने.
शरदवाडी वर्सेस घोडगाव.
2 मिनिटाची 1 मिनिटाच्या आधी देऊ काय करू. चला चालू सामन्यामध्ये Vaghjai आणि तांबडमाल या सामन्यामध्ये काही शिल्लक मिनिटं आहेत. तिथं होणारा सामना जय वरदानी करंजाई ब वर्सेस जय भवानी शेने ब या दोन्ही संघांनी आपल्या जर्सीमध्ये तयार राहायचं आहे. चला मित्रांनो शरदनगर आपली टीम कुठं आहे? नाहीतर मग तिघांनाच खेळला जाईल. एवढी वाट बघू काय तुमची?
मित्रांनो, आपण ह्या ठिकाणी कबड्डी खेळण्यासाठी आल्यानंतर आपले सर्वांची ही एकी खूप महत्वाची आहे.
चला टोच उद्या मित्रांनो. किती टाइम देऊ तुम्हाला? चला राखू 3 नंबर जर्सी पर्यंत केलेला महालक्ष्मी वाघजाईचा उंच पुरा असा खेळाडू राखो आपल्या संघासाठी काय.